अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी ख्वाजाभाई बागवान, ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेचा उपाध्यक्ष व कार्यवाहक. ग्रामीण मुस्लिम साहित्य संस्थेच्या अंतर्गत मी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. ओळख साहित्यिकाची हा उपक्रम राबवला, माझं एक पान हाही उपक्रम राबवला. त्यानंतर काव्यशृंखला हा उप या उपक्रमाची जी काही कोरोना काळात जो काव्यशृंखला उपक्रम सुरुवात केला, या उपक्रमाची जी काही संकल्पना होती ती माझीच होती. त्यानंतर रमजान अंक मी अनिसाबाजी आणि आणि काही संपादकांच्या मदतीनं मी हाही उपक्रम पूर्ण केला. तर आपल्यासमोर आता एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. त्या उपक्रमाचा उद्देश असा आहे की ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्यातील ज्या काही मुस्लिम मराठी साहित्याचं लेखन करणाऱ्या कवयित्री आहेत, मुस्लिम मराठी साहित्याचं लेखन जे करणाऱ्या कवयित्री आहेत, त्यांच त्यांच्या पुस्तकांची आणि त्यांनी लिहिलेल्या काही अशा अप्रतिम कवितांची मेजवानी आपल्याला या उपक्रमातून मिळणार आहे. मागील काही दिवसापासून म्हणजेच जानेवारी आणि मार्च, जानेवारीपासून जानेवारी दोन हजार चोवीसपासून मागील सहा महिन्यापासून मी या उपक्रमावर काम करत आहे. या उपक्रमामध्ये मला अनिसाबाजींची भरपूर साथ मिळाली, त्याचबरोबर शफी बर्डेकर असतील यांचीही साथ मिळाली आणि वेगवेगळ्या दैनिकाचे संपादक यांचीही मला साथ मिळाली. हा उपक्रम असा आहे, पुस्तकांची आपल्याला माहिती तर देणारच आहे. या पुस्तकांचे मी परीक्षण केलेले आहे आणि हे परीक्षण विविध दैनिकात प्रसिद्ध झालेले आहे. त्या प्रसिद्ध झालेल्या परीक्षणाचा सार आणि पुस्तकाची माहिती आपल्याला व्हिडिओ माध्यमाच्या शृंखलातून आपल्याला मिळेल. जमल्यास त्या कवयित्री लेखिकेला मुलाखतीसाठी आपण आमंत्रितही करणार आहोत. त्यांची आपल्याला ऑनलाईन मुलाखत आपल्याला मिळेल आणि त्या पुस्तकाबद्दल त्यांच्याकडून जास्त माहिती मिळेल. परीक्षणातून मी माहिती देईनच, सोबतच त्यांच्याकडूनही आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पुस्तकं अशी आहेत, पहिला सांगाती, कवयित्री, लेखिका, गझलकारा अनिसा शेख यांचं चारोळी संग्रह. त्यानंतर त्यांचाच बालतरंग, बालतरंग त्या हा बाल साहित्यावर आधारित त्यांचा अतिशय अप्रतिम असं पुस्तक आहे. त्यानंतर त्यांचाच कवितांवर आधारित संवाद हृदयाशी अनिसा शेख यांचा पुस्तक आहे. या पुस्तकाची माहिती मी आपल्याला या पहिल्या व्हिडिओमध्येच आपल्याला या पुस्तकाची आपल्याला माहिती मिळून जाईल. त्यानंतर दिलशाद शेख यांचं सॉरी दिलशाद सय्यद यांचं रंग उन्हाचे हा अप्रतिम असा, ज्याप्रमाणे आपल्याला मुखपृष्ठ बघताय, सुंदर असं मुखपृष्ठ आहे. या पुस्तकात काय असेल आपल्याला असं वाटत असेल, कशा कुठल्या प्रकारच्या कविता असतील असं वाटत असेल, त्या कवितांचा आस्वाद आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं ऐतिहासिक असं पुस्तक, आता ज्या दोन कवयित्रीची मी नावं घेतली, अनिसा सिकंदर शेख आणि दिलशाद सय्यद, या दोघींनी मिळून संपादित केलेलं फातिमा बी शेख हा पुस्तक. या पुस्तकामध्ये जवळपास आपण इथे पाहू शकता, जवळपास अडीचशे कवितांचा संच आहे. पोवाडा, अभंग रचना, हायकू असे दीडशे ते दोनशे कवितांचा संच यामध्ये आहे. या सगळ्या कविता फातिमा बी शेख ज्या सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी होत्या त्यांच्यावर आधारित आहेत. या पुस्तकाची सखोल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ या व्हिडिओ शृंखलेमध्ये आपण घेणार आहोत. त्यानंतर नदी आणि मी, अत्यंत प्रिय असा पुस्तक, माझा माझा अत्यंत प्रिय असं पुस्तक जबीन शेख यांनी लिहिलं आहे. तर या पुस्तकाची माहितीसुद्धा आपण व्हिडिओ माध्यमातून घेणार आहोत. धुक्यातले दवबिंदू, शबाना मुल्ला यांचं पुस्तक, याची पण आपण माहिती घेणार आहोत. नो मॅन्स लँड, नसीमा जमादार यांचं एकांकिकावर आधारित पुस्तक, याचं तर मी अभिवाचनच करणार आहे आपल्यासमोर आणि आपल्याला अभिवाचनाद्वारे याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. हसरी एंजल आणि जुबेदा मंजिल हे अर्जुमंद बानो शेख अर्जुमंद बानो शेख यांचे हे दोन पुस्तकं.
हा अलग संग्रह आहे जो मराठी साहित्यातील नवीन साहित्य प्रकार, बरोबर, याची माहिती आपल्याला मी आपल्याला सेपरेट व्हिडिओतून, सॉरी माफी असावी, याची माहिती मी आपल्याला एका वेगळ्या व्हिडिओतून देईन. आणि हसरी एंजल हा त्यांचा काव्यसंग्रह, याची माहितीसुद्धा मी आपल्याला देईन. त्यानंतर देहूच्या राहणाऱ्या मेहमूदा शेख यांचं लाजवंती, काव्यलतिका आणि गुलपरी, ज्यांना मेहमूदा शेख यांना आपण गुलपरी या नावाने ओळखतो, का ओळखतो, कशामुळे ओळखतो, आणि यात हे त्यांचे तीन काव्यसंग्रह आणि हा एकदम मार्मिक असा काव्यसंग्रहाचा मुखपृष्ठ. आता आपण हिजाब असलेली एक स्त्री विठ्ठलाकडे पाहतीये हे आपल्याला यात दिसेल. तर हे काय आहे, हा मुखपृष्ठाची माहिती काय आहे, या काव्यसंग्रहाची माहिती काय मी आपल्याला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर शेतशिवारावर कविता करणाऱ्या आणि यातून आपला विद्रोह जाणून देणाऱ्या नूरजहान शेख, नूरजहां फखरुद्दीन शेख यांचं पुस्तक माझं शिवार आणि हसरी मन की लहरें हा त्यांचा पुस्तक, या दोन्ही पुस्तकांची माहिती मी आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये देईन. त्यानंतर आहेत मलेका शेख सय्यद यांचं मानसमेघ, अमन आणि आयाम, सोबतच त्यांचा एक चारोळी संग्रहसुद्धा आहे उमेद, याची माहितीसुद्धा मी आपल्याला देईन. त्यानंतर आहेत कवयित्री सायरा बानू चौगुले यांचं चांदणं शब्दाचं आणि वैचारिक कवडसे हा लेखसंग्रह आणि हा कविता संग्रह, याची माहितीसुद्धा मी येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये देईन. हा उपक्रम मी करावा की करू नये, या उपक्रमातून आपल्याला पुस्तकांची माहिती देऊ की देऊ नये, याबद्दल आपण मला कमेंटद्वारे कळवाल. माझा उद्देश एकच आहे की की ही एवढी जी मुस्लिम मराठी साहित्यातली पुस्तकं आहेत जी कवयित्रीने लिहिलेली आहेत त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि आपण माहिती घेऊ शकत नाही. यातील बरीचशी पुस्तकं पुरस्कार मिळालेली आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथसूचीमध्ये सुद्धा आहेत. तर त्या सगळ्या पुस्तकांचा आपण आढावा घेऊयात येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही माहिती मी द्यावी की देऊ नये हे आपण मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, जिथे आपण पुस्तकांचा परिचय खाजाभाई बागवानसोबत घेऊयात. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.